मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल गणपती स्पेशल भाऊचा धक्का पार पडला आणि या भाऊच्या धक्क्यावरती कलर्स मराठीचे काही चेहरे आले होते. त्यांनी बिग बॉसच्या घरातील स्पर्धकांसाठी विविध प्रकारचे खेळ घेतले. यानंतर बिग बॉस मराठी सीझन 3चा स्पर्धक आणि फायनलिस्ट उत्कर्ष शिंदे याने सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये येऊन घरातील सदस्यांसाठी मखर सजावट स्पर्धा घेतली आणि काही सदस्यांना त्यांच्या घरातील गणपतीचे फोटो दाखवले, जसं की अंकिता असेल, जान्हवी असेल, वैभव असेल किंवा डीपी दादा असेल, यांना त्यांच्या घरातील गणपतीचे आणि फॅमिलीचे फोटो दाखवले. यानंतर सूरज थोडासा नाराज झाला होता, कारण सूरजसुद्धा त्याच्या गावामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये गणपती स्थापन करतो, तर त्यालाही वाटत होतं की मला सुद्धा माझ्या बाप्पाचं दर्शन घडावं. पण इथे उत्कर्ष शिंदे त्याच्यासाठी एक वेगळाच प्लॅन करून आला होता. अगदी जाता जाता उत्कर्ष हा सूरजला म्हणाला की तुझ्यासाठी आमच्या शिंदे साहीकडनं एक गिफ्ट असणार आहे. आता ते जे काही गिफ्ट आहे ते आता रिव्हील होताना दिसत आहे. तर मित्रांनो, उत्कर्षबद्दल सांगायचं झालं तर उत्कर्ष डे 1 पासून सूरजला मोठ्या प्रमाणात सपोर्ट करताना दिसतोय. जेव्हा जेव्हा सूरजवरती घरातील लोकांनी अन्याय केला तेव्हा त्यांनी सोशल मीडियामार्फत विविध प्रकारच्या पोस्ट किंवा व्हिडिओ तयार करत सूरजला मोठ्या प्रमाणात सपोर्ट तो करताना दिसला होता. आणि यावेळी सूरज चव्हाण याला मोठंसं गिफ्ट उत्कर्ष शिंदे यांनी दिलं आहे. तर मित्रांनो, सूरज चव्हाण जेव्हा बिग बॉसच्या घराबाहेर येईल त्यावेळी उत्कर्ष शिंदे आणि शिंदेशाहीकडनं सूरजसाठी स्वतः एक गाणं तयार केलं गेलं आहे. त्या गाण्यामध्ये स्वतः सूरज हा कलाकार असणार आहे. उत्कर्षाने ते गाणं लिहिलेलं आहे, दिग्दर्शित केलेलं आहे आणि स्वतः आनंद शिंदे यांनी हे गाणं गायलेलं आहे. तर हे त्याच्यासाठी मोठं गिफ्ट असणार आहे. असं कळतंय की कोंबडी पळाली या गाण्यावरती सूरजने ज्या पद्धतीने डान्स केला होता तसंच काहीसं गाणं उत्कर्षने लिहिलेलं आहे सूरजसाठी आणि स्वतः आनंद शिंदे यांनी हे गाणं गायलेलं आहे. तर सूरजसाठी ही खूपच मोठी गोष्ट आहे की बिग बॉसच्या घराबाहेर येताच त्याला मोठा असा प्रोजेक्ट किंवा मोठं असं गाणं मिळणार आहे. तर सूरजला शिंदेशाहीकडनं मिळालेल्या गिफ्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.